I News.
Satana Malegaon रस्त्यावरील शहर हद्दीत दुतर्फा व्यापारी संकुलांसमोर उभे राहणाऱ्या वाहनांमुळे व दुकानासमोरील अतिक्रमण तसेच शनिवारी भर रस्त्यावर शेळ्या मेंढींचा भरणारा बाजार आणि फळ विक्रेत्यांच्या लागणाऱ्या हातगाड्यांमुळे वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली असून रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातांच्या प्रमाणात दिवसागणिक वाढ होऊन निरपराधांना जीव गमवावा लागत आहे, तर काहींना अपघातामुळे अपंगत्वाशी सामना करावा लागत आहे. वाहतूक कोंडी व अतिक्रमण हटवण्याची जबाबदारी स्वीकारण्यापेक्षा एकमेकांकडे बोट दाखवण्याचे काम बंद झाले नाही तर नागरिकांमध्ये उद्रेक होऊन टार्गेट कोणते प्रशासन होईल याचा अंदाज लावणे अवघड होऊन बसणार आहे. शहरातील मालेगावकडे जाणाऱ्या रस्त्यावरील शेतकी संघापासून ते रावळगाव फाट्यापर्यंत दुतर्फा वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. हा मार्ग शेतकऱ्यांचा दळणवळणाचा मुख्य मार्ग बनला आहे. याच मार्गावर कृषी उत्पन्न बाजार समिती, दक्षिण विविध कार्यकारी सोसायटी, खत खाद्य दुकाने, petrol pump, hardware, electric godown, pipe, ठिबक सिंचन मटेरियल, स्टील सेंटर, सिमेंट एजन्सीसह बँका याच मार्गावर असल्याने सकाळच्या 5 वाजेपासून दूध पोहोचवणाऱ्या शेतकऱ्यांपासून सुरू झालेली वर्दळ रात्री उशिरापर्यंत शेती उपयोगी लागणाऱ्या वस्तूंच्या खरेदीसाठी सुरू असते. याच रस्त्यावर मालेगावच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांची वर्दळ वाढली आहे. शेतकऱ्यांसाठी मुख्य वाहतूक ठरू पाहणाऱ्या रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या व्यापारी संकुलांसमोर दुकानदारांनीच रस्त्यावर अतिक्रमण करून ठेवले आहे. त्यातच रस्त्याच्या साईड पट्ट्यांवर दुकानात जाणाऱ्या व्यक्तीकडून वाहने बेभरोसे उभे केले जातात. त्यामुळे मुख्य रस्त्यावरून धावणाऱ्या वाहन चालकांना कसरतीचा सामना करावा लागतो. मालेगाव रोडवरील दुतर्फा दुकानदारांनी आपल्या दुकानांच्या जाहिरातीचे फलक ठेवून जागा अडवली आहे, तर काही ठिकाणी प्लास्टिकचे ड्रम, लोखंडी पेट्या, जुन्या वस्तू विक्रेत्यांनी रस्त्यावरच दुकाने मांडली आहेत. तर याच भागात मालेगावच्या दिशेने जाणाऱ्या रिक्षा स्टँडनेही जागा सांभाळून घेतली आहे. या सर्व बजबजपुरीमुळे मालेगाव रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या दुचाकी चालकांसह शाळकरी विद्यार्थी व विद्यार्थिनींना जीव मुठीत घेऊन रस्ता काटावा लागतो. तर मुंबई आग्रा महामार्गावरील टोल वाचवण्यासाठी कंटेनरसह परराज्यातील अवजड वाहने याच मार्गावरून धावू लागले आहेत. त्यांना रस्ता अपूर्ण पडत असल्याने कर्कश आवाजाच्या हॉर्नमुळे प्रदूषणामध्ये भर तर पडतेच, परंतु दुचाकी व पायी चालणारे बिथरतात. त्यातच रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्यामुळे अपघातांच्या प्रमाणात वाढ होत चालली आहे. यात नाहक निष्पापांचा बळी जात आहे, तर काही जणांना व्यंगत्वाशी सामना करावा लागत आहे. हे नित्याचंच झालं आहे. शनिवार उगवला की दररोजच्या समस्यांमध्ये अधिक भर पडते ती याच रस्त्यावर असलेल्या बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर भरणाऱ्या शेळ्या मेंढ्यांच्या बाजाराची. खरं तर हा बाजार समितीच्या आवारात भरला पाहिजे, मात्र कमिटी वाचवण्यासाठी विक्रेता व खरेदीदार यांची गर्दी प्रवेशद्वारासमोरून जाणाऱ्या मालेगाव रस्त्यावरच होते. शनिवारी डाळिंबाची विक्री बाजार समितीत सुरू असते. डाळिंब विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्याला जाताना आणि येताना शेळ्या मेंढ्यांच्या बाजारातून वाहन काढताना काळजीपूर्वक लक्ष ठेवावे लागते. बऱ्याचदा वाहनाचा धक्का लागल्यावर विक्रेते व वाहन चालक यांच्यात शाब्दिक वादासह हाणामारी होते. याचवेळी रस्त्यावरील वाहतूक बराच काळ ठप्प होते. तर शनिवार आठवडे बाजाराचा दिवस असल्याने रस्त्यावर मालेगावहून येणारे फळ विक्रेते मोठ्या प्रमाणात हातगाड्या लावतात. त्यामुळे वाहन चालकांना रस्ताच मिळत नसल्याने अशा एक ना अनेक समस्यांना दररोज वाहन चालकांना सामोरे जावे लागते. रोज मरे त्याला कोण रडे अशीच भूमिका सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस प्रशासन, नगर परिषद आणि बाजार समिती प्रशासनाची असावी. नागरिक शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी महामार्गाच्या असंख्य समस्यांना तोंड देत असताना त्यात आता मालेगाव रोडची भर पडली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत मालेगाव रस्ता येतो. ते रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक का टाकत नाहीत? नगर परिषद दोघं बाजूला असलेली अतिक्रमणे का हटवत नाहीत? पोलीस प्रशासन वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी वाहतूक पोलिसांची नेमणूक का करीत नाही? बाजार समिती शनिवारी प्रवेशद्वारावर भरणारा शेळ्या मेंढ्यांच्या बाजाराची व्यवस्था आपल्या अखत्यारीत का करत नाहीत? ही सर्व जबाबदारी संबंधित प्रशासनाची आहे. त्यांनी आपला अधिकार वापरून धाडसी पाऊल उचललीत तर प्रश्न सुटतील आणि रस्ता मोकळा श्वास घेईल. वाहतूकही सुरळीत राहील, अपघातही टळतील. एकमेकांनी एकमेकांकडे बोट दाखवण्याचे काम बंद करून शहाणे होऊन या समस्यांचा मार्ग काढला पाहिजे. अन्यथा एखाद्या घटनेमुळे नागरिकांचा उद्रेक होऊन कोणते प्रशासन टार्गेट होईल हे सांगणे त्या परिस्थितीवर अवलंबून राहील.
I News.